आपलं चॅनल, आपला आवाज, KTV news Ratnagiri, Konkan, Maharashtra. देश विदेशातील असंख्य दर्शक आतुरतेने वाट पाहतात ते म्हणजे कोकणातील लोकप्रिय न्यूज चॅनल KTV Ratnagiri. हे न्यूज चॅनल लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताज्या घडामोडी पाहायला विसरू नका. KTV Ratnagiri.
केंद्र शासनाच्या कामगार विरोधी आणि खाजगीकरणाच्या धोरणाविरोधात बँक कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या एक दिवसीय संपाला 100% प्रतिसाद मिळाला.
निजीकरण एक धोखा है, तानाशाही रोक दो, तानाशाही नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, आउटसोर्सिंग नहीं चलेगा, बैंक रिफॉर्म्स नहीं, नहीं चलेगा, अमलगमेशन नहीं चलेगा, दुशासन पे यूनियन, हमारी युनियन, कर्ज वसुलीचे कायदे कठोर करा.
रत्नागिरी जिल्हा बँक कर्मचारी समन्वय समितीचे सरचिटणीस राजेंद्र गडवी यांनी केंद्र शासनाच्या कामगार विरोधी आणि खाजगीकरणाच्या धोरणाविरोधात जाहीर नाराजी व्यक्त केली.
या देशातील प्रमुख 10 कामगार संघटनांनी देशव्यापी संप पुकारलेला आहे. सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणात, त्याचप्रमाणे नुकतेच संसदेमध्ये जे शेतकरीच्या हितसंबंधाविरुद्ध 3 कायदे पास केले गेले, तसंच कामगार कायद्यासंबंधी जे 3 कायदे पास केले गेले, या कामगार हितधोरणाविरोधात आणि त्याचप्रमाणे एकूणच या भारत सरकारचं धोरण जनहितविरोधी आहे, या विरोधात देशातील 10 प्रमुख कामगार संघटनांनी संपाची हाक दिलेली आहे. बँक कर्मचाऱ्यांची अग्रणी संघटना All India Bank Employees Association आपल्या 5 लाख सभासदांसह या संपामध्ये उतरलेली आहे. महाराष्ट्रातील 30,000 जवळपास सभासद आजच्या या संपामध्ये आहेत आणि रत्नागिरी जिल्ह्यातीलही जवळपास 550-600 AIBचे सभासद या संपामध्ये आहेत. बँक खाजगीकरण बचाव आंदोलन हे आहे. बँक खाजगीकरणाच्या विरोधी प्रामुख्याने हे आंदोलन आहे आणि त्याचबरोबर बँकातील आउटसोर्सिंग बंद करावं, पुरेशा प्रमाणात नोकर भरती करावी आणि हेतुतः थकवलेली कर्ज, बड्या कॉर्पोरेटची कर्ज त्वरित वसूल करावी, त्यासाठी कठोर पावलं उचलावीत, या प्रमुख मागण्या बँक कर्मचाऱ्यांच्या आजच्या या संपामध्ये आहेत. धन्यवाद.
आत्मनिर्भर भारताच्या नावाखाली केंद्र शासन सार्वजनिक बँकांचं खाजगीकरण करून त्या बड्या उद्योगपतींना विकण्याचं षडयंत्र राबवत आहे. त्यामुळे या धोरणाच्या विरोधात बँकांच्या सर्व संघटनांनी मिळून केंद्र शासनाविरोधात संप पुकारला.
आपलं चॅनल, आपला आवाज, KTV news Ratnagiri, Konkan, Maharashtra. देश विदेशातील असंख्य दर्शक आतुरतेने वाट पाहतात ते म्हणजे कोकणातील लोकप्रिय न्यूज चॅनल KTV Ratnagiri.
हे न्यूज चॅनल लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताज्या घडामोडी पाहायला विसरू नका. KTV Ratnagiri.